ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ही कथा त्या प्रत्येकासाठी आहे ज्याने आयुष्यात कधी ना कधी देवाला विचारलं आहे, माझ्याच आयुष्यात एवढं दुःख का? अक्कलकोटचे स्वामी समर्थ म्हणतात, दुःख हे शिक्षा नसते, ते माणसाला माझ्याजवळ आणणारा मार्ग असतो. महाराष्ट्रातल्या एका मध्यमशा गावात माधव देशमुख नावाचा तरुण राहत होता. वय अवघं अठ्ठावीस वर्ष, शिक्षण पूर्ण, पण नशीब मात्र सतत पाठ फिरवणारं. वडील अचानक गेले, आई आजारी, घरावर कर्ज, नोकरी नाही. दररोज सकाळ म्हणजे नवीन चिंता. माधव देवळात जायचा, पण मनात प्रश्न असायचा, देव खरंच असतो का, की फक्त आपणच त्याला बनवतो? एक दिवस माधव नोकरीसाठी शहरात गेला. तिथे त्याला अपमान सहन करावा लागला. तुझ्यासारखे शेकडो येतात, हे शब्द त्याच्या काळजावर घाव घालून गेले. संध्याकाळी पावसात भिजत तो रेल्वे स्टेशनवर बसला. मनात विचार आला, सगळं संपवून टाकावं का? तेवढ्यात एका वृद्ध साधूचा आवाज आला, अजून वेळ आलेली नाही बाळा. माधव दचकला. तो साधू क्षणात गायब. त्या रात्री माधवला स्वप्न पडलं. धूसर प्रकाश, भस्म लावलेलं तेजस्वी स्वरूप आणि करुण आवाज, अक्कलकोटला ये, मी तुझी वाट पाहतो आहे. माधव उठून बसला. पहिल्यांदाच मनात भीती नव्हती, शांती होती. पैसे नव्हते तरी माधव निघाला. भूक, थकवा, तरी पावलं थांबली नाहीत. रस्त्यात लोक भेटले, कोणी मदत केली, कोणी हसले. माधव मनात म्हणाला, जर स्वामी खरंच असतील तर ते मला नक्की भेटतील. अक्कलकोट मंदिराच्या पायऱ्यावर माधव कोसळला. तेवढ्यात आवाज, इतका उशीर का केलास? समोर श्री स्वामी समर्थ उभे. डोळ्यात करुणा, चेहऱ्यावर गंभीरता. स्वामी म्हणाले, मी तुझी प्रत्येक वेदना पाहिली आहे. माधव रडू लागला. स्वामींनी माधवला आश्रमात ठेवून घेतलं. पण आयुष्य लगेच बदललं नाही. आईची तब्येत बिघडली, पैसे संपले, लोक टोमणे मारू लागले. माधव एकदा म्हणाला, स्वामी, माझी परीक्षा का? स्वामी शांतपणे म्हणाले, सोनं तापल्याशिवाय शुद्ध होत नाही.
एक दिवस स्वामींनी सांगितलं, आज उपाशी राहा आणि रात्रभर जप कर. माधव थकला, पण थांबला नाही. पहाटे त्याला विलक्षण प्रकाश दिसला. मन शांत झालं. त्या दिवशी गावातून बातमी आली, आई पूर्ण बरी. डॉक्टर आश्चर्यचकित. माधवाच्या डोळ्यात अश्रू. स्वामी फक्त एवढेच म्हणाले, मी आधी मन बरा करतो, मग शरीर. स्वामी म्हणाले, आता परत जा, पण मला विसरू नकोस. गावात परतल्यावर माधवला नोकरी मिळाली. कर्ज फिटलं, पण अहंकार डोकावू लागला. त्या रात्री स्वामी स्वप्नात आले, मला विसरलास का? माधव जागा झाला, डोळ्यात पाणी. माधव पुन्हा अक्कलकोटला आला. स्वामींच्या पायावर पडला. स्वामी, मी चुकलो. स्वामी हसले, आता तू माझा झालास. आज माधव फक्त यशस्वी नाही, तो शांत आहे, तो नम्र आहे आणि रोज म्हणतो, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. जर आज तुम्ही ही कथा ऐकत असाल आणि अडचणीत असाल तर लक्षात ठेवा, स्वामी समर्थ उशीर करतात पण कधीही सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जिथे सगळे दरवाजे बंद झाले तिथे स्वामी उभे राहिले. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. काही लोकांना आयुष्यात दुःख मिळतं, काहींना अपयश, पण काही जणांना सगळं एकाच वेळी हरवावं लागतं. आणि अशाच वेळी स्वामी समर्थ स्वतः पुढे येतात. ही कथा आहे एका अशा माणसाची ज्याच्यासाठी देवही दूर गेला होता, पण स्वामी कधीच गेले नाहीत. पुण्यात अनिरुद्ध कुलकर्णी नावाचा माणूस राहत होता. चांगली नोकरी, आनंदी कुटुंब, घर, मान सन्मान. लोक म्हणायचे याचं आयुष्य सेट आहे. पण आयुष्य सेट असतंच असं नाही. एका वर्षात सगळं बदललं. कंपनी बंद, नोकरी गेली, वडिलांचं अचानक निधन, आई खचली आणि सर्वात मोठा धक्का, पत्नी आणि मुलं माहेरी निघून गेली. अनिरुद्ध एकटाच राहिला. अनिरुद्ध आधी रोज देवळात जायचा, पण आता देवळात गेला की राग यायचा. तो म्हणायचा, देव असेल तर माझंच आयुष्य का उद्ध्वस्त केलं? एक दिवस त्याने घरातली देवाची मूर्ती बाजूला ठेवली. त्या रात्री तो पहिल्यांदाच दारू पिऊन झोपला.
एका रात्री अनिरुद्ध बेफिकिरीने गाडी चालवत होता. पाऊस, अंधार, वेग आणि अचानक अपघात. गाडी रस्त्याच्या कडेला उलटली. अनिरुद्ध रक्तात पडलेला, डोळे मिटत होते. मनात एकच विचार, बस, सगळं संपलं. त्या अर्धबेशुद्ध अवस्थेत त्याला एक आवाज ऐकू आला, अजून नाही. अनिरुद्धने डोळे उघडायचा प्रयत्न केला. एक तेजस्वी भस्मधारी पुरुष उभा होता. तो म्हणाला, तुला अजून काम आहे, उठ. तेवढ्यात लोक जमले, ॲम्ब्युलन्स आली. डॉक्टर म्हणाले, हा वाचणं अशक्य होतं. अपघातानंतर अनिरुद्ध वाचला, पण मनात हजार प्रश्न. तो कोण होता? स्वप्न होतं का की भास? तो पुन्हा एकटा. पैसे नाहीत, काम नाही, आपलं असं कोणी नाही. एक दिवस तो घर सोडून निघाला. रेल्वे स्टेशनवर तो कुठे जायचं ठरवत होता. तेवढ्यात एका भिकाऱ्याने त्याला विचारलं, अक्कलकोटला जायचंय का? अनिरुद्ध चकित झाला. मी काही बोललोच नव्हतो. भिकारी हसला, ज्यांना स्वामी बोलवतात त्यांना तोंड उघडावं लागत नाही. अक्कलकोटमध्ये अनिरुद्ध थेट मंदिरात गेला. तिथे एक साधू बसलेला. कठोर चेहरा, डोळे रोखलेले. तो ओरडला, इथे काय करतोस? देवावर विश्वास नसताना? अनिरुद्ध हादरला. तो साधू म्हणाला, राग करून चालत नाही, देवाशी भांडूनही त्याच्याकडेच यावं लागतं. स्वामींनी अनिरुद्धला सात दिवस मौन पाळायला सांगितलं. ना फोन, ना बोलणं, ना तक्रार. पहिले दोन दिवस मन बंड करत होतं. तिसऱ्या दिवशी आठवणी यायला लागल्या. पाचव्या दिवशी डोळ्यात पाणी. सातव्या दिवशी मन रिकामं. सातव्या रात्री स्वामी स्वतः स्वप्नात आले. मी तुझ्याकडून कधीच काही घेतलं नाही, तूच सोडलंस. अनिरुद्ध रडत म्हणाला, स्वामी, मी हरलो होतो. स्वामी हसले, जो हरतो तोच मला सापडतो. अनिरुद्ध परत पुण्याला आला. नोकरी मिळाली, पण साधी. तो समाधानी होता. आई बरी झाली, पत्नी परत आली, पण आता अनिरुद्ध बदललेला होता. रोज सकाळी तो एकच मंत्र म्हणायचा, ओम.
श्री स्वामी समर्थाय नमः. आज अनिरुद्ध म्हणतो, मी आयुष्यात सगळं गमावलं, पण त्याच दिवशी स्वामी मला सापडले. जर आज तुम्हाला वाटत असेल की सगळे दरवाजे बंद झाले आहेत, तर लक्षात ठेवा, स्वामी समर्थ दरवाजात उभे असतात. श्री स्वामी समर्थ.